नमस्कार मैत्रिणींनो, काल आपण ओरिओ मिल्कशेक केलेला, तर आज आपण करणार आहेत काजू करी किंवा काजू मसाला. तर त्याच्यासाठी कुठलं कुठलं साहित्य लागतं, त्याची रेसिपी कोणती, किंवा काजू करी करताना आपण काजू फ्राय करून घेऊया, ते फ्राय कसं करायचं, मॅरिनेशन कसं करायचं, हे सगळं आता आपण बघणार आहे. तर त्याच्यासाठी तर पहिलं आपण साहित्य बघून घेऊया.
खरं तर अमूलच्या फ्रेश क्रीममुळे भाजीला स्ट्रक्चर खूप छान आलेलं आहे. जर तुमच्याकडे क्रीम नसेल तर तुम्ही साईचं दूध टाकू शकतात, खूप छान टेस्ट लागते. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर सबस्क्राईब करून घ्या.
त्याला मी टेस्ट करून बघते, मला पण खूप भूक लागली भाजी करून करताना एवढा छान वास येत होता, खूप छान झाले. हॉटेलमध्ये जायची गरजच नाही, तुम्ही घरीच करू शकता. आणि जशी आज आपण काजू करी केली तसं मी उद्या करणार आहे बीटचे नगेट्स किंवा बीट रूटची टिक्की. तर त्याच्यासाठी तुम्ही बीट आणि बटाटा आणा आणि उद्याच आपण सगळेजण मिळून करूयात रेसिपी. त्याच्या काही टिप्स असतील तर तुम्ही मला सांगा कमेंट बॉक्समध्ये, मी माझी रेसिपी करताना मी त्याच्यामध्ये ऍड करते. ते 2 माणसांसाठीच आहे, 2 जणांसाठीच. त्यासाठी मी घेतलेले आहे 2 कांदे, 1 टोमॅटो. कलरसाठी तुम्ही बीट आणि गाजर टाकू शकता, हे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे अवेलेबल असेल तर टाका. थोडीशी चवीपुरती साखर. पेस्टसाठी हे फुटीचे काजू घेतलेले आहेत, दही, आलं लसूण पेस्ट आणि हे काजू मसाल्यासाठीचे मी अख्खे काजू घेतलेले आहेत. आणि मी सुहानाचा काजू मसाला वापरणार आहे. त्यासाठी मी हे मसाला मिक्स करण्यासाठी दूध घेतलेलं आहे 1 वाटी, तेल, कोथिंबीर आणि हे नॉर्मल आपलं लागणारं हळद, तिखट, मीठ. आणि मी शेवटी ही फ्रेश क्रीम टाकणार आहे, त्यानं कसं स्ट्रक्चर पण चांगलं क्रीमी आणि यम्मी भाजी होते. आणि गरम मसाल्याचं मॅरिनेशन करून घ्यायचंय काजूंचं. त्यासाठी मी काजू घेतलेले आहेत, ह्याच्यामध्ये 1 ते 2 चमचे थोडंसं दही टाकते, त्यामध्ये थोडंसं कॉर्नफ्लॉवर आणि थोडासा मैदा, जास्त नाही घ्यायचं आपल्याला, फक्त कोटिंगसाठी घ्यायचंय. हळद, चटणी, मीठ, धने पावडर.
हे मिक्स करून फ्राय करायचं.
पॅन ठेवूयात आणि 2 टेबलस्पून ऑइल टाकून घेऊयात. हे फ्राय करून घेऊयात.
खाली चिटकू नये म्हणून तेल जास्त तापल्यानंतर टाका, नाहीतर तुम्ही तळून पण घेऊ शकतात, म्हणजे छान होईल.
हे बघा आपलं काजूचं फ्राय करून झालेलं आहे. मी आता हे काढून घेते.
आता आपण पेस्टसाठी कांदा, टोमॅटो, गाजर, बीट सगळं कापून घ्यायचं आहे आणि परत त्याचं थोडंसं गोल्डन फ्राय झाल्यानंतर पेस्ट करून घ्यायची.
1 स्पून तेल ओतते आणि ह्याच्यामध्ये कांदा आपण
ऑलमोस्ट कांदा आपला सोनेरी होत आलाय, तर त्याच्यामध्ये मी टोमॅटो आणि गाजर पण टाकते. मी ह्यामध्ये बीट घालत नाही, बीटचा कलर थोडासा कमी होतो म्हणून मी डायरेक्ट पेस्टच्या वेळेसच टाकते. कांदा टोमॅटो ब्राऊन झालाय.
हे आता आपण गोल्डन ब्राऊन फ्राय केलेलं टोमॅटो, गाजर आणि कांदा आहे ना थंड झाले, आता ह्याची पेस्ट करूयात. बीट घालते, कोथिंबीर आणि थोडीशी मी वरून डेकोरेशनसाठी पण कोथिंबीर ठेवलेली आहे. आता आपण हे थंड झालेलं आपलं सगळं कांदा, गाजर आणि टोमॅटो टाकूयात.
मला प्युरी करताना पाणी ओतायची गरज पडली नाही, तुम्हाला लागली तर तुम्ही ओतू शकता.
बाहेरून पण दिसतोय बीट आणि गाजरमुळे खूप छान कलर आलाय आणि प्युरी पण खूप फाईन झालेली आहे, स्मूथ आणि स्मेल पण छान येतोय.
भाजी करण्यासाठी मी 3 चमचे तेल ओतलेलं आहे. माझं उलटणं त्याच्यामध्ये जात नव्हतं म्हणून मी हातानंच प्युरी टाकली. प्युरीला तेल सुटेपर्यंत कंटिन्यू हलवत राहायचं, नाही हलवलं तर ती खाली चिटकेल. प्युरीला तेल सुटले, तुम्ही बघू शकतात. आता प्युरी ऑलमोस्ट आपली शिजत आली आहे. आता हळद, चटणी, धने पावडर, गरम मसाला, चवीपुरतं मीठ टाकून साहित्य लो फ्लेमवरती हलवून घ्यायचं आणि आपला जो सुहानाचा मसाला होता तो दुधामध्ये मिक्स केला आणि आपल्या प्युरीमध्ये टाकला. आपण भाजी करताना पूर्ण लो टू मीडियम फ्लेमवरतीच करायची. प्युरी केलेल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी ओतलं आणि ते विसवून त्याच्यामध्ये टाकलं. तुम्ही चवीपुरती साखर पण टाका. मी काजू थोडेसे बारीक करून ह्याच्यामध्ये टाकले. जर तुमच्यात पातळ भाजी आवडत असेल तर तुम्ही प्युरी थोडीशी पातळ करू शकतात पाणी ओतून. माझ्याकडे अमूलची फ्रेश क्रीम होती तर मी त्याच्यामध्ये अमूलची फ्रेश क्रीम टाकली. तुम्ही एक्स्ट्रा पण टाकू शकतात. आपल्या ग्रेव्हीमध्ये क्रीम मिक्स केली तर सेम हॉटेलमधल्या भाजीसारखा कलर येतो. आपण जे पहिल्यांदा काजूचं मॅरिनेशन केलं होतं, फ्राय केलेले, ते आता मिक्स करून घ्यायचे भाजीमध्ये. पूर्ण कोथिंबीर पण टाकायची. हे सगळं मस्त मिक्स करून घ्यायचं. माझ्या घरी जास्त पातळ आवडत नाही, घट्ट ग्रेव्ही आवडते म्हणून मी पाणी थोडंसं कमीच ओतले. तुम्ही जरा जास्त ओतू शकतात. तुम्ही बघू शकतात सेम दिसायला पण तशीच झाली आणि टेस्टला पण सेम तशीच झाली. आणि बीट आणि गाजरमुळे छान कलर आलाय भाजीला, दिसतोयच तो. कशी दिसायला आणि टेस्टला झाली का नाही हॉटेलमधल्यासारखी सेम काजू मसाला किंवा काजू करी. तुम्ही ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा आणि काजू करीचा आस्वाद घ्या.
झालेली आहे झणझणीत अशी हॉटेलसारखी धाब्यासारखी काजू करी किंवा काजू मसाला. तुमचे जर ॲडिशनल काही टिप्स असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगू शकतात. आणि हा माझी रेसिपी ट्राय करा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.